आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
नंदुरबार-नर्मदा काठावरील गावांना सेवा देण्यासाठी नवीन नवीन बोट ॲम्बुलन्स जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली असून या बोटीचे लोकार्पण जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले.
सी एस आर मार्फत जी आता आपण उद्घाटन केलं ती बोट ॲम्ब्युलन्स आपल्याला सी एस आर मार्फत या ठिकाणी भेटलेली आहे आणि शासनाकडून अजून दोन ॲम्ब्युलन्स हे आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे.
याप्रसंगी महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांची प्रमुख उपस्थिती होती.
आपली जी रेग्युलर ॲम्ब्युलन्स चालत होती ती ॲम्ब्युलन्स स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून तर धडगावचा जो शेवटचा पॉईंट आहे भुशा पॉईंट तिथपर्यंत यायला सहा तास लागत होते आणि संपूर्ण तेहतीस गावांना ती ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी एक आठवडाभर किंवा दहा दिवस लागत होते. आता स्पीड बोटच्या माध्यमातून आपण स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून तर भुशापर्यंत आपण दोन तासामध्ये आपण त्या ठिकाणी येऊ शकतो आणि जे इमर्जन्सी पेशंट आहे ते पेशंटला आपण त्या ठिकाणी ट्रीट करू शकतो. आता आपल्या इथे जी बोट ॲम्ब्युलन्स दिली आहे त्या बोट ॲम्ब्युलन्समध्ये काही पदनिर्मिती करायचे बाकी आहे, काही मेंटेनन्सचे विषय आहे, त्या महिन्याभराचा आत कसा आपल्याला स्टाफ या ठिकाणी येईल त्याचा आपण प्रयत्न करतोय. गावित साहेबांच्या माध्यमातून सुद्धा आपण या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत आणि या ठिकाणी एक आरोग्याची खूप चांगली सेवा आपण सगळ्या परिसरातल्या गावामध्ये आपण या ठिकाणी पोचवत आहे आणि पुढे सुद्धा आपण चांगली सेवा कशी पोचायला पाहिजे त्याच्यासाठी पाठपुरावा करून शासनाकडून जे ॲम्ब्युलन्स येणार आहे ते लवकरात लवकर कसे येणार, आता आपण त्याच्या मागे आपण लागतोय की लवकरात आपल्या दोन ॲम्ब्युलन्ससुद्धा या ठिकाणी येऊन जातील. धन्यवाद.